दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कस्तानचा निषेध म्हणून पुण्यामधल्या व्यापाऱ्यांनी एक मोठा निर्णय घेतला. तुर्कस्तानामधून येणाऱ्या सफरचंदांवरती बहिष्कार घालण्याचा निर्णय पुण्यामधल्या व्यापाऱ्यांनी घेतलेला आहे.
आता टर्कीचे ॲपल आहे ना, हे साधारणपणे तीन महिने भारतात येतं. तर ॲपल येतं, चेरी येते, पीच येतं, पलम येतं त्यांचं. तर त्यांनी हे असं नव्हतं करायला की पाहिजे की पाकिस्तानला आज एवढी युद्धजन्य परिस्थिती आहे आणि पाकिस्तानला त्यांनी मदत करायला नव्हती पाहिजे. आपण पाकिस्तानची कंबर तोडली होती. तर आता आपले कर्तव्य देश म्हणजे सेवेसाठी की सीमेवर न जाता, आपण बॉर्डरला राहून न जाता इथं राहून सुद्धा टर्की ॲपल चं खायचं बॅन केलं तर तेच टर्कीवर आर्थिक निर्बंध होऊन जातील त्यांच्यावर आणि त्यांच्या आर्थिक कोंडी झाली त्यांना की त्यांना कळेल की भारताशी आपण म्हणजे पाकिस्तानला मदत करून चूक केली, भारताशी दुश्मनी केली. तर त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी म्हणजे ठरवलंय.
जर जवान तिकडं जाऊन जर लढत असतील तर त्यांना एक सपोर्ट म्हणून किंवा भारतीय याच्यासाठी सपोर्टसाठी आपण जर तुर्की ॲपल नाही खाल्लं तर आपण काय त्याच्या वाचून जगू शकणार नाही असं काय नाही आहे. तुर्की ॲपलला बॅन करा, दुसरे ऑप्शन्स आहेत भरपूर. तुर्की ॲपल सर्वसामान्यांनी बॅन करावं, जेणेकरून त्यांना पण एक अद्दल घडेल की आपण पाकिस्तानला मदत करून एक म्हणजे मदत करून चूक केली आहे आणि फार मोठं एक बाजारपेठ जे आहे त्यांनी ती गमावलेली आहे. ह्याचा एक तुर्कीला धडा बसेल.
हे जर दुश्मन देश आपल्याला जर समजा आपण यांचं बॅन केलं तर लोकल इंडियन ॲपलला उठाव येऊ शकतो आणि टर्कीला आपण त्यांच्या त्यांच्या वाईट ह्याच्यामध्ये आपण त्यांना जेव्हा त्यांच्याकडं भूकंप वगैरे झाला होता तेव्हा सगळ्यात पहिलं इंडियानी त्यांना मदत केली होती.
पण आता त्यांनीच पाकिस्तानला
हां, त्यांनीच पाकिस्तानला मदत केली, त्याच्यामुळं टर्की ॲपल आपण बॉयकॉट केलं पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.